आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षक हो नमस्कार. एक अत्यंत दुःखद अशी बातमी समोर येत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पंचायत समितीचे माजी उपसभापती नारायण तात्या पाटील यांचं आज पहाटे दुःखद निधन झाले. त्यांच्या या दुःखद निधनामुळं सांगोला तालुक्यासह शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नारायण तात्या पाटील यांच्यावर आज सकाळी नऊ वाजता जुनोनी इथं अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. नारायण तात्या पाटील यांच्या दुःखाबद्दल शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शोक व्यक्त केला आहे.
काल रात्री शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, माझ्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक, माजी उपसभापती स्वर्गीय नारायण तात्या पाटील यांचं दुःखद निधन झालं. निधनाची बातमी ऐकून बऱ्याच लोकांना हे खरंच वाटत नव्हतं. तात्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी जुनोनी आणि पंचक्रोशीसाठी, पक्षासाठी खूप समर्पण केलेलं आहे. स्वर्गीय आबासाहेबांना त्यांच्या कुटुंबाची खूप मोठी साथ होती आणि त्यांच्या जाण्याने पक्षाची आणि या पंचक्रोशीची न भरून निघणारी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांच्या या निधनाने या पंचक्रोशीवरती आणि पाटील कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्या दुःखामध्ये आपण सर्वजण, मी वैयक्तिक डॉक्टर बाबासाहेब देशमुख शेतकरी कामगारमध्ये आपण सर्वजण, मी वैयक्तिक डॉक्टर बाबासाहेब देशमुख शेतकरी कामगार पक्ष सहभागी आहोत. माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मी पक्षाच्या कामानिमित्त राज्याच्या बाहेर असल्या कारणाने या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.